नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय पेपर दुसरा, त्याचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेतील भाग चार अ मध्ये किती मूलभूत कर्तव्याची माहिती दिलेली आहे? उत्तर आहे अकरा. प्रश्न दुसरा, पोलिओ हा आजार कशामुळे होतो? उत्तर आहे विषाणू. प्रश्न तिसरा, जम्मू काश्मीरच्या संबंधित कोणती कलम भारताच्या राज्यघटनेने रद्द केलेली आहे? उत्तर आहे तीनशे सत्तर. प्रश्न चौथा, एका निश्चित कालावधीत कोणत्याही देशातील उत्पादित वस्तू आणि सेवा यांच्या मूल्याला डॅश म्हणतात. याचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रीय उत्पन्न. प्रश्न पाचवा, अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? उत्तर आहे अबुल फजल. प्रश्न सहावा, भारतात हिऱ्याच्या खाणी कुठे आढळतात? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न सातवा, फुगे भरण्यासाठी कोणता वायू वापरतात? उत्तर आहे हायड्रोजन. प्रश्न आठवा, राष्ट्रीय महिला आयोग कायदा भारताच्या संसदेने कोणत्या वर्षी मंजूर केला? उत्तर आहे एकोणीसशे नव्वद. प्रश्न नववा, भारतीय राज्यघटनेचे रक्षक कोण आहेत? उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. प्रश्न दहावा, भारताची राज राजघटना कशापासून लागू झाली? उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न अकरा, धामी गोळीबाराची घटना कधी घडली? उत्तर आहे सोळा जुलै एकोणीसशे एकोणचाळीस. प्रश्न बारा, सम्राट अशोक यांनी कोणता धर्म स्वीकारला होता? उत्तर आहे बौद्ध. प्रश्न तेरा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे नाईल नदी. प्रश्न चौदा, भारतातील पहिली नदी खोरे प्रकल्प कोणता आहे? उत्तर आहे दामोदर खोरे प्रकल्प. प्रश्न पंधरा, मोटार वाहनामधून उत्सर्जित होणारा वायू कोणता? उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न सोळा, दिलेल्या पर्यायामधून योग्य वाक्य निवडा. पर्याय, तुमचा माझ्याशी विरोध करण्याची हिंमत कशी झाली? प्रश्न सतरा. ज्या शब्दात प्रत्यय जोडला गेला आहे ते शोधा. उत्तर आहे स्टारलेट. प्रश्न अठरा. त्यांना अधोरेखित ओळखा. काल इथे आलेल्या माणसाला मी ओळखतो. उत्तर आहे विशेषण खंड. प्रश्न एकोणीस. योग्य प्रश्न टॅग निवडा. तू त्यापेक्षा जाशील डॅडस. उत्तर आहे तुम्ही करणार नाही. प्रश्न वीसवा. तो कठोर मास्टर असला तरी त्याचा हेतू चांगला आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर आहे जटिल. प्रश्न एकवीस. काय काम आहे यार? वाक्याचा प्रकार योग्यरित्या ओळखा. उत्तर आहे उद्गारवाचक. प्रश्न बावीस. खालील वाक्याचे अप्रत्यक्ष भाषात रूपांतर करा. ती म्हणाली, किती सुंदर दृश्य आहे ते. उत्तर आहे तिने उद्गार काढले की ते खूप सुंदर उश दृश्य होते. प्रश्न तेवीस. रिक्त जागा भरण्यासाठी योग्य पर्याय निवडा. लक्ष्मणापेक्षा राम आहे. उत्तर आहे जुने. प्रश्न चोवीस. खालीलपैकी कोणता वाक्यासाठी योग्य निष्क्रिय आवाज आहे? त्यांनी कर्जाची परतफेड केली आहे. उत्तर आहे त्यांनी कर्जाची परतफेड केलेली आहे. प्रश्न पंचवीस. खालील वाक्यातील रिक्त जागा भरण्यासाठी पर्याय निवडा. राधा डॅडॅस आवाज सकाळी सात वाजल्यापासून सहा उशी केसेस. उत्तर आहे केलेले आहे. प्रश्न सव्वीस. तोंड दाबून वाक्याचा मार म्हणजे काय? उत्तर आहे मुकाट्याने दुःख सहन करणे. प्रश्न सत्तावीस. एकाक्ष या शब्दास समानार्थी शब्द सांगा. उत्तर आहे कावळा. प्रश्न अठ्ठावीस. भद्रजन या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द विरुद्धार्थी आहे? उत्तर आहे प्रेमीजन. प्रश्न एकोणतीस. लिहिण्याची हातोटी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. उत्तर आहे लेखनशैली. प्रश्न तीस. पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या चुकीचा शब्द ओळखा. उत्तर आहे उत्तुंग. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.